बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई.
सर्वांचा निर्मिक आहे एक धनी, सर्वां एक धनी त्यांचे बळ मनी धरा. सर्व ज्ञानाने वस्तूंचा उपभोग घ्यावा, आनंद करावा, भांडू नये. धर्म राज्य भेद मानवा नसावे. सत्याने वर्तावे वर्तावे ईशासाठी. महात्मा ज्योतिबा फुले यांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर.
अखंड सत्य सर्वांची आधी घर, सर्व धर्माचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्यांची ती पोरे. सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार. आहे सत्याच्या बाजोर, काडी भंडाचा तो नीर. सत्य आहे ज्याचे मूळ, करी दुधाची वाराड. बळ सत्यांचे पाहुणे, बहुरूपी जडे मनी. खरे सुख नटा नोये, सत्य ईशा वर्जू पाये. ज्योती पारती सर्व लोका, व्यर्थ दंभा पेटू नका, व्यर्थ दंभा पेटू नका.
महात्मा ज्योतिराव फुले यांचा, महात्मा ज्योतिराव फुले यांचा. शिक शिक बाळा, शिक शिक बाळा.
बुद्ध कबीर भीमराव फुले.
कधी नसा पडला, कधी नसा पडला, कधी नसा पडला, कधी नसा कधी होता रे?
उद्योग जो करी दीनबंधू साथी, ममता ती पोटी मानवाच्या, विद्या सर्व देई, सद्गुणांची हाव करी, नित्य किंवा अज्ञानांची, थकल्या भागल्या दिना सहाय्य करी उद्योगास, सारी जपून या त्याच्या उद्योगास नित्य यश यश देई, जगा सुख देई ज्योती म्हणे. महात्मा ज्योतिराव फुले यांचा, महात्मा ज्योतिराव फुले यांचा. शिक शिक बाळा, शिक शिक बाळा.
बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. बुद्ध कबीर भीमराव फुले या
जप अनुष्ठाने स्त्रिया मुली होती तुझ्या का करीती मुलांसाठी रंजलेले गांजलेले अनाथ पोसावे, प्रीतीने वागावे, बंधू परी. महात्मा ज्योतिबाराव फुले यांचा, महात्मा ज्योतिबाराव फुले यांचा.
बुद्ध कबीर भीमराव फुले
संत अखंड संतांनी अभंग लिहून जनजागृतीचे महान कार्य केले. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले यांनी अभंगाचे आधुनिक रूप म्हणून अखंड रचून जनजागृती केली. कर्मकांडे, जातीभेद, सनातनीपणा, निर्मिक निर्मिक इत्यादी विषयावर महात्मा फुले यांनी अखंड रचना केली आहे. महात्मा फुले यांच्या, महात्मा फुले यांच्या.
फुले या भूमीवर जन्मले. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. त्यांनी जनजीवन फुलविले ग.
अरे पल्ला.
मी सांगून दिला.
सत्याने वर्तावे ज्यास लोभ झाला, मानवी शोभला तोच सुखी. सर्व सुखी व्हावे मूळ आशा ज्याची, हा सद्गुणांची तोच ज्ञानी. आपण सुख दुःख पराचे जाणतो, त्याच्याशी वर्ततो तोच धन्य. अशा मानवास सद्गुणी म्हणावा, भावंडी गणावा. ज्योती म्हणे. शिक्षिक बाळा, शिक्षिक बाळा. महात्मा फुले यांच्या, महात्मा फुले यांच्या.
बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई.